बेसन ढोकळा बनवायसाठी मी इथे या डब्याने बेसन पीठ घेतलंय दोन कप आणि त्याच्यानेच पाणी घेते. आता याच्यात मी चार चम्मच साखर टाकते. चार चम्मच साखर आहे आणि थोडंसं मीठ, चिमूटभर हळद आहे. याला आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एक चम्मच लिंबूचा रस आहे, हे पण टाकूया. सगळं असं मिक्स करून घेऊ. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलंय, मीठ, साखर आणि लिंबूचा रस, पाणी. आता याच्यात बेसन टाकूया. आपण असं मिक्स करून घेऊया. आता मी अजून एक घेतला डब्बा. आता याला आपण चांगला असं मिक्स करून घेऊ. आता इथे मी अद्रक आणि हिरवी मिरची असं बारीक ठेचून घेतलंय. आता याला बी असं मिक्स करून घेऊया. चांगलं घोटायचं आपण बेसन. आता हे आपण चांगलं मिक्स केलं बेसन सगळं टाकून. आता याला आपण पंधरा मिनिटं असं झाकून ठेवूया. आता झाले इथे पंधरा मिनिटं. आता इथे भांडं घेतलंय मी, याला मी तेल लावून घेतलंय चांगलं सगळीकडून, असं सगळीकडून लावून घेतलंय तेल. याच्यात एक चमचा तेल टाकलंय असं, चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं तेल. एकच याच्यामध्ये मिक्स करायचं याला. बघा चांगलं मिक्स करून घेतलंय मी तेल. आता याच्यात आपण खायचा सोडा टाकूया. इथे मी खायचा सोडा घेतलाय, ह्यो पण टाकून देऊ. थोडंसं पाणी टाकून याला मिक्स करून घेऊया. आता चांगलं मिक्स करायचं आपल्याला. त्याच्यात थोडंसं अजून पाणी टाकते मी, एक चमचा करीब पाणी टाकले मी याच्यात. आता याला आपण चांगलं असं मिक्स करून घेऊ. सोडा टाकला खायचा, त्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया. थोडंसं टाकणार आहे, दोन जागेत बनवायचं आहे मला. तो dhokla फुगल्यावर वरती येतो ना. ते मी कढईत पाणी ठेवले गरम करायला, आता याच्यात ठेवून देऊया. आणि याला आपण पंधरा ते वीस मिनिटं होऊ देऊ. बघूया झाला का. हे बघा झालंय मस्त. बघा आता झालंय dhokla आपला मस्त. चेक करूया इथं. हे बघा सुरीला लागत नाहीये. आता याला थंड होऊ देऊ आपण.
हे बघा, मस्त झाला आपला dhokla. आता याला आपण कट करून घेऊ. आता इथून बी असं कट करून घेऊया आपण. हे बघा, बघा मस्त झाला आपला dhokla. आता याच्यावर आपण फोडणी टाकून देऊया. हे बघा किती मस्त झाला आपला dhokla, अशी जाळी आली आहे मस्त. आता इथे मी तेल टाकते थोडंसं तडका बनवायसाठी. ते तेल गरम झालं का याच्यात आपल्याला मोहरी टाकायची, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घेतलाय, मिरच्या अशा उभ्या चिरून घेतल्यात, हे आपण टाकूया. आणि याला चांगला आपण तडतडू देऊ. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. आता आपले हे मसाला चांगला हे झाला, याच्यात पाणी टाकूया आणि थोडा लिंबूचा रस टाकूया, थोडंसं मीठ टाकू आणि दोन चम्मच साखर टाकते याच्यात. चांगले याला आपण हे करून घेऊ. पाणी आपलं dhokla टाकायचं. आता याच्यावर पाणी गरम करून घेतलं आपण, साखर मीठ टाकून सगळं, जिरे मोहरी आता आपण टाकून घेऊ याच्यावर. आता इथे मी सगळं टाकून घेतलंय ढोकल्यावर. आता थोडीशी कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली. तयार आहे आपला dhokla. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.